Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नांदेड जिल्ह्याच्या मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव येथील बालिका खून प्रकरणामधील नराधमाचा शोध घेण्यात अखेर पोलिसांना यश आलं आहे. या प्रकरणामध्ये मुसक्या आवळलेल्या आरोपीस 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव येथील 6 वर्षीय बालिका हरवल्याची नोंद 14 जानेवारी रोजी मुदखेड पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 15 जानेवारी रोजी तिचा मृतदेह मुदखेड ते उमरी मार्गावरती असलेल्या उन्हाळे यांच्या मोकळ्या जागेमध्ये आढळून आला. या घटनेनंतर विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत महावरकर तसेच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली आणि तपासाची चक्र फिरवली. मृतदेहावरती शवविच्छेदन केल्यानंतर तिच्यावरती अत्याचार करून तिचा खून केल्याचं निष्पन्न झालं, असं पोलीस अधीक्षक कोकाटे यांनी सांगितलंय. त्यामध्ये आरोपींचा शोध घेण्यासाठी 6 पोलीस पथकं स्थापन करण्यात आली होती. पोलिसांनी गुन्ह्यामध्ये भौतिक तांत्रिक पुरावे हस्तगत करून आरोपीचा श्वान पथकाच्या मदतीनं शोध घेतला आणि त्यामध्ये त्यांना यश मिळाल्यानंतर पोलिसांनी आरोपी दशरथ उर्फ धोंडीबा पांचाळ याला अटक केली आहे. त्याची चौकशी केली असता त्यांना दारूच्या नशेमध्ये कृत्य केल्याचे पोलिसांना कबुली दिली आहे. यामध्ये आरोपी आणखी एकाचं नाव घेत आहे. त्या पार्श्वभूमीवर तपास सुरू आहे. आरोपी विरुद्ध बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायद्याप्रमाणे कलमात वाढ करण्यात आली आहे. आरोपीस न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं त्याला 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिली आहे. तपासासाठी अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार खंडेराव धरणी यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय, वसंत सप्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पवार, स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग माने, कमल शिंदे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय शिंदे, सचिन सोनवणे तसेच आशिष बोराटे, प्रियंका आघाव यांच्यासह सायबर सेल लिमगाव, मुदखेड, नांदेड ग्रामीण ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी परिश्रम घेतलेत.
अंतर्गत एक 6 वर्षीय मुलीवर तिच्यावर अत्याचार करून तिचा खून करण्याची घटना घडलेली होती. मुदखेड पोलीस स्टेशनमध्ये 14 तारखेला तिचा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होता. 15 तारखेमध्ये त्याच्यामध्ये एक मर्डर विथ रेपची कलमं वाढवण्यात आलेली होती आणि पोस्कोची कलमं वाढवण्यात आलेली होती. 15 तारखेपासून आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी DYSP Sushil Naik, additional SP श्री धरणे, आमचे IG sir, आमचे ॲडिशनल SP Avinash Kumar, आमचे LCBचे सर्व अधिकारी आणि <clears throat> मुदखेडचे अधिकारी, त्याचबरोबर LCBचे सर्व कर्मचारी आणि सर्व फॉरेन्सिक टीम, सायबर टीम, त्याचबरोबर सर्व जे काही संलग्न संस्था आहेत त्या तिथे काम करत होत्या. वेगवेगळ्या याच्यावर काम केल्यानंतर असं लक्षात आलं की जी मुलगी फिरत होती ती शेवटी कुठे फिरत होती आणि त्या ठिकाणाहून मग डॉग स्क्वॉडच्या मदतीने काही गोष्टी निष्पन्न झाल्या आणि आरोपीला शोधण्यात आलं. आरोपीने हा गुन्हा कबूल केलेला असून त्यामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, त्याची पडताळणी सुरू आहे, परंतु तो स्वतः इन्व्हॉल्ड आहे हे 100% कन्फर्म झालेलं आहे आणि त्यामध्ये त्याला अटक करून आता आम्ही पुढील तपास करत आहोत.
किती आरोपी आहेत?
आरोपीने यामध्ये आणखी एक व्यक्ती असल्याचं नमूद केलेलं आहे, परंतु तो त्या बनाव करतोय की खरं सांगतोय याबाबत आमच्या अजून धारणा पक्की करायची आहे आणि त्या संदर्भाने आमचे तपासी अंमलदार जे आहेत आता DYSP Itwara हे आहेत आणि ते त्यावर खात्री करून त्याच्यावर देखील कारवाई करणार.
मजहर शेख, C 24 तास, नांदेड.